नित्या मॅडम, तुम्ही लिहायला सांगितलं, पण काय लिहू? जे जाणवतं दिसतं ते हे समजत नाही, नाकारता बी येत नाही आणि स्वीकारावंसं बी वाटत नाही.
बाप्पानी नैवेद्य स्वीकारला.
काल आरास करत असताना भान नव्हतं मला. कुठला वाडा आहे तो? मोदकाच्या येळी भीतीच नक्की काय दिसत होतं मला? हे समजा कधीतरी घडलंय असं वाटतंय मला.
हे jaydep गौरीच्या आयुष्यात घडून गेलंय अगदी असंच, आणि आता तुलाही त्याची जाणीव व्हायला लागली. मला माहित होतं शालिनी काहीतरी काड्या करणारच आणि तसंच झालं, पण बाप्पाने साथ दिली.
अरे लवली, तुला सांगतो, सगळे मोदक कशा हवेत उडाले. आम्हाला वाटलं आता गेले का काय सगळे मोदक वाया, पण एक मोदक बरोबर जाऊन बापाच्या हातावर पडला.
तुझ्या मालकीन बाईनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय आणि अजून त्यांना कळलं बी नाही.
हो, तसंच झालं.
नित्या, आता लगेच दुसरं काहीतरी करून सोड म्हणतो मी.
वय, आता त्याला लगेचच पुढचा धक्का द्यावा लागेल, म्हणजे माझा बाबा मला लवकर परत मिळेल. काळजी करू नकोस, तुझा बाबा लवकरच तुला ओळखेल लक्ष्मी.
म्हणजे तुमच्याकडे पुढचा प्लॅन रेडी आहे?
हो, आज गौरी येणार आहे घरी आणि जाधवांच्या घरच्या प्रथेप्रमाणे कुमारिका पूजन ठेवलंय. पण ह्यावेळी कुमारिका पूजन आदिराजला jaydepच्या आणखीन जवळ आणण्यासाठीचं एक मोठं पाऊल असणार.
मालकीनबाई, चहा.
हा, Thank you. बसा ना.
अहो, घरात लई कामं पडली आहेत, लई गडबड आहे.
हो बसा, आपण निवांत गप्पाच नाही मारल्यात कधी. बसा बसा, कामं होत राहतील. बसा बसा.
अहो,
मला माहिती आहे सणासुदीची गडबड चालू आहे, पण पाच मिनिटं गप्पा मारल्याने काही होणार नाही.
म्हणजे देवाचं कार्य आहे ना, कुठं चुकायला न ग.
अगदी माझ्या सासूबाई बोलायच्या ना तसंच बोललात बघा. आमच्या घरी वाड्यावर सगळे सण मोठ्या प्रमाणात साजरे व्हायचे. सगळं आनंदातच चाललं होतं, पण त्या आनंदावरच विरजण पडलं हो. एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये माझ्या सगळ्या माणसांचा शेवट मला माझ्या डोळ्यासमोर बघावा लागला.
होय. अहो, आबाला एवढं दुःख बघितलं की तुम्ही. पण एक सांगू का, म्हणजे सगळ्या दुःखानंतर सुख हे येतच येतं. आता नित्या मॅडमचंच घ्या की, म्हणजे एवढी श्रीमंत घरची पोर, पण ही तर लंकेची पार्वती बनून राहिली.
हो ना,
लई आहे वाटतो. त्यांच्या आईबाबांनी ना त्यांचा स्वीकार करायला पाहिजे, त्यांच्या या निर्णयाचा स्वीकार करायला पाहिजे. सुनेला माहेर नसलं तर सासूला बी आवडणारच नाही ना.
खरंय तुमचं. नाही पण तशी चांगली रमली ती, सारखं काही ना काहीतरी करतच असते.
तेच की हो, खरं गे. आता हेच बघा की माझ्या आजी सासूबाईंचं ना नवसाचं कुमारिका पूजन असतंय आज, म्हणजे गौरी आणायच्या यायला. आता ह्या सगळ्याची जबाबदारी बी मॅडमनीच उचलली आहे, म्हणून त्याच कामासाठी गेले बरं बाहेर.
हा असं होय, चांगलं की. पण नक्की काय तयारी करणार आहे ती?
म्हणजे ना मी दरवर्षी आपल्या गावातल्याच मुलींना कुमारिका म्हणून बोलवायची, पण यावर्षी ना मॅडमनी कुठलं ते खामगाव, खामगावच्या अनाथाश्रमातल्या मुलींना बोलवले बरं. बघा ना, चांगलं आहे की नाही? माझ्या कधी डोक्यातच आलं नाही, पण मॅडम हे त्यांच्यामुळे आमच्या पदरात मोठं पुण्य पडणार.
हो खरंय.
हो घेते. चांगलंय चांगलंय. <laughs> खामगावच्या अनाथाश्रमातल्या मुली आणणार आहे काय नित्या? ओके.
अगदी बरोबर आहे, पण ती शालिनी काही गप्प बसणार नाही.
होय, ती शंभर टक्के काय ना काय तर काड्या करणारच.
गप बसते ती शालिनी नसते की हो. पंचवीस वर्षामागे बी तिनं असंच केलं होतं.
गाडीची व्यवस्था केली, पण त्या शालिनीची व्यवस्था कशी करायची? तिला थांबवायला ना मोठी तटबंदी करावी लागेल.
पण ती कुठनं करायची?
जिथे शक्ती कमी पडते तिथे युक्तीचा वापर करायचा. माझ्याकडे एक आयडिया आहे.
बोला.
मुलींना घरापर्यंत आणायची जबाबदारी मी सावरीवर सोपवली. सावरीच्या मार्गात जे अडथळे येतील ते दूर करायची जबाबदारी आपली. आपल्याला शालिनीला मिसगाईड करायचं.
ते आहेच ग, पण जेव्हा त्या मुली घरी पोहोचतील तेव्हा शालिनी बी घरातच असेल ना?
राजदा तिला एकला बाहेर पडू देणार नाही. मग
त्याचाही विचार केलाय. तिला एकटीला घराबाहेर काढण्यासाठी माझ्याकडे प्लॅन.
फॅन्टॅस्टिक! काय पार विचार केला तुम्ही. आता कुमारिका सुखरूप घरी पोचणार आणि त्यांच्या वाटेला सगळे दगड काढायची जबाबदारी माझी.
पण हा झाला अर्धा प्लॅन. आता पुढचा प्लॅन. हे कुमारिका पूजन माझ्या भात्यातलं मोठं अस्त्र असणार आहे. आता माझी लक्ष्मीच माझ्या जयदीपला माझ्या आणखीन जवळ आणणार आहे.
कधी एकदा बाबाला भेटते ना असं झालंय ग मला.
भेटशील, पण त्यासाठी आपल्याला आपली कामं बिनचूक करायला हवी.
वय चला कामाला लागू. चला चला चला.
नाही सोमा, तू नको जाऊ. ज्या माणसाने माझ्यावर हल्ला केला होता ना त्यांना पाठव. ते काम चांगलं करतात.
चालतंय की. पण मॅडम साहेब खामगावातनच येतात ना पोरी?
हो, आमगावच्या हद्दीत नाही पोहोचल्या पाहिजेत त्या. त्यांची गाडी अडव, काही कर त्यांचं, पण त्या इथे नाही पोहोचल्या पाहिजेत.
पण मॅडम साहेब लईच बारक्या बारक्या आहेत त्या पोरी. उद्या काय कमी जास्त झालं तर?
ए, खूप पुळका का तुला त्यांचा? घरी घेऊन जा मग. हे बघ, हे काम ना माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, ते झालंच पाहिजे. आणि तुला जर जमणार नसेल ना तर?
अहो मॅडम साहेब राग होता कशा पायी? काम झालंच म्हणून सांगा. हा
मग ठेव फोन.
तुझ्या हातचं जेवण पोरी अगदी ताटून बसून जेवत असतात बघ गौरे. नित्या,
त्या शालिनीचं काही सांगता येत नाही. जेवणात काही टाकलं तर?
मी असतो की तिच्या पार्टीवर.
मॅडम मॅडम अहो काय आहे? अहो काय करायचं असेल तर सांगा की, सगळं तुम्ही एकटीनेच करायलाय.
सगळा स्वयंपाक झाला, काही करू नका तुम्ही ना, आराम करा.
बघितलं का मा, आता ह्या माझ्या सासूबाई झाले आणि मी तर नांदायला आले की काय असं वाटायलंय मला.
सासूचं एक काम कराल का?
नाही, असं म्हणून कसं चालू सांगा.
गौरीच्या पूजेची तयारी करता?
गावात झाली ती राहते वय, म्हणजे पूजेच्या नैवेद्याची वाट बघायला, बाकी काय नाही.
हो हो झालंच.
नित्या मॅडम, पोरींना आणायचं काय नियोजन केलंय?
सावरी आणणार आहे त्यांनी, बाळूची गाडी निघालच असतील त्या.
बरं केलं तुम्ही. समजा तुमच्या एकटीवरच पडलाय ना. मालकीनबाईंवर संकट नसताना तर हे समजा मीच केलं असता.
आता मालकीनबाईंवर लय मोठं संकट येत असते बघा.
म्हणजे
काही नाही अम्मा, मी काही इतकाही वाईट स्वयंपाक नाही करत की शालिनी मॅडम नाही संकट वाटेल.
ए अम्मा, नाव नाही ठेवायचे माझ्या बायकोच्या जेवणाला आणि आयडेच्या बी.
असू दे असू, कळलं आम्हाला. तुमचा हा निमित्त झाला की आत घेऊन या बरं, मी पूजेची तयारी करायला.
हो हो आलेच.
लवली, ती पोरीनं घेऊन येणारी गाडी मेन रोड येणार म्हणजे एकदम तराटच येणार नाही का?
म्हणजे तुला माहित नाही अरे खुळ्या, मॅडम रूट चेंज केला आता.
काय? म्हणजे
आता त्यांची गाडी ना मेन रोड येणार नाही, गणपतीच्या मागच्या तिकडे वळसा रोड येतो बघ, तिकडे येणार आहे खामगावरनं.
काय सांगायलायस? म्हणजे ती कुमारिकांना घेऊन येणारी गाडी जिकडनं ठरलंय तिकडनं येणारच नाही, मागच्या रस्त्याने येणार आहे. अरे पण तो रोड लई खराब आहे, फुटभर खड्डा पडला पावसानं.
मी सांगितलं मॅडमला, पण त्यांनी तिकडे यायला सांगितलंय. अरे ऐन मुमेंटला बायला फोन करून सांगितलं रस्ता बदल म्हणून.
हम्म, आता मॅडमनी केलं म्हणजे काहीतरी विचार करूनच केला असेल म्हणा.
आणि त्या मॅडम विनाकारण कुठलंच काम करत नाहीत. चल, आपली कामं किती झाली माहिती आहे ना? चल.
अरे वा, लॉटरीच लागली हाय बंपर. ह्यो रस्ता बदलायची बातमी फक्त माझ्याकडेच आहे. ही बातमी जर मालकीनबाईंना सांगितली तर त्या तर लईच खुश होते. मग मी म्हणाल ते समजा ऐकते.
चला आता, म्हणजे रीतीप्रमाणे आज राजावाडीच्या देवीची वटी भरायला जायचंय आपल्याला.
आपल्याला म्हणजे सगळ्यांनी जायचंय?
नाही ग, आम्ही दोघं जाऊन येतो पटकन.
चला आवरूया. तर तुम्ही कुमारिकांचं पूजन नीट पार पाडा. हा
हो हो, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळं एकदम व्यवस्थित पार पाडू.
हा बोल रे.
मॅडम साहेब गाडी चालली ना अजून? नाही तर मेन रोडला ट्रॅप लावून बसलोय.
सोमा, हे काम माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, हे काम झालंच पाहिजे.
हो काळजीच करू नका, गाडी पंक्चर करतो का नाही बघा, पोरी इथून पुढे जाऊ देणार नाही तर.
गुड, लक्ष ठेव.
होय होय.
हा, आता ह्या कुमारिका घरापर्यंत पोहोचल्याच नाहीत तर नित्याने जो काही घाट घातलाय पूजेचा त्याचीच वाट लागली. माझं ना डोकंच फिरतं हिचा फोन आल्यावर. काय ग?
हो मालकीनबाई, हो येता नका, मला तुम्हाला सांगायला एक मोठी बातमी आहे. ती कुमारिकांना घेऊन येणारी जी गाडी आहे ना, ती आता मेन रोडनं नाही, गणपतीच्या टेकडीच्या मागल्या रस्त्याने येणार आहे.
काय? तुला कोणी सांगितलं?
अहो मला कशाला कोण सांगणार, लवली आणि संत्याचं बोलणं ऐकलं आहे मी.
तू तू खरं सांगतेस ना? म्हणजे नीट ऐकलेस ना तू?
होय मालकीनबाई, तुमची शपथ घेऊन सांगायले, स्वतःच्या कानानं ऐकलं आहे मी. मालकीनबाई, तुमच्या ध्यानात आला आहे ना कुठला रस्ता आहे तो? नाही म्हणजे रस्ता लई कच्चा आहे, पण गाडी तिकडनंच येणार आहे. ऐनवेळी प्लॅन बदलला आहे त्यांनी त्यांना, म्हणून म्हणलं तुम्हाला बी सावध करा.
बरं केलं, अशा कारणांसाठी फोन कर, फालतू कारणांसाठी फोन नको करूस. ठेव फोन.
हा बोला मॅडम साहेब.
सोमा, तिथून निघ लगेच.
आपण गाडी नाही आली ना अजून.
नित्या आपल्या पुढची निघाली, तिने रूटच बदललाय. त्या कुमारिकांची गाडी गणपतीच्या टेकडीच्या मागच्या रस्त्याने येते.
हॅलो, मी निघतो लगेच.
एकदम जबरा काम झालं बघ.
म्हणजे आज चूक नाही होता आपला, जिथे पाहिजे होता तिथेच पान लागलं.
आता पोरींची गाडी अनाथ आश्रमातनं डायरेक्ट राजदाच्या घरी पोहोचणार.
वय ते बी कुठला अडथळा नाही आता.
एवढी गॅरंटी? काय केलं काय नेमकं तुम्ही?
लवली, आता मालकीन बहिणीला फोन जातोय बघ.
अं, बरोबर ठिकाणी थांबून बोलले आपण. शेवटी पाहुणे ऐकलं. आता चुकीची माहिती मालकीन बाईन सोमाला जाते.
आणि त्या सोमावर आपली माणसं नजर ठेवून आहेतच. तो तिथनं हल्ला रे हल्ला का आपली गाडी मेन रोडने डायरेक्ट राजदाच्या घरी सुखरूप पोहोचणार.
अं, त्या सोमाचा कार्यक्रम तर होणारच आहे, त्याबरोबर पाहुणीचा बी. म्हणतात ना चोरावर बोट.
हा
चोरा
मोरा वळवाच्या पावसालाच नाचू नको, अजून पोरी पोचल्या नाहीत.
हा, कसली भारी ऍक्टिंग करता तुम्ही दोघं.
म्हणजे लहानपणापासून बालनाट्यात काम करत होतो. तुला सांगतो, राक्षस होतो मी, राक्षस. हे, हे मॅडम. बोला.
लवली, सगळं ठरल्याप्रमाणे होतंय ना?
रस्ता बदलचा प्लॅन पाहुण्याच्या कानावर फेकून मारलाय. आता ती सोमाला गणपतीच्या टेकडीच्या गडबडीत रस्त्यावर लावलं.
आणि पोरींची गाडी मेन रोडवर डायरेक्ट सनकतील बघा. आम्ही थांबतोच तिथं. मॅडम, शक्तीपेक्षा तुमची युक्ती भारी ठरली बघा.
तुम्हीच माझी शक्ती आहात, तुमच्याशिवाय मी करूच शकले नसते.
अगं पण हे अर्धच काम झालंय.
अगं अर्ध तरी झालं ना, उरलेलं पण होईल. लवली, तुझी माणसं सोमावर लक्ष ठेवून आहेत ना?
अगदी सावलीसारखी माग आहे त्यांच्या.
आणि लक्ष्मी, पाहुणीचं काय?
अगं तिनं शालिनीला रस्ता बदलल्याची खबर पोहोचवली म्हणून तर सोमा तिकडे गेलाय. आणि तिनं फोन केल्या केल्या मी माझं काम केलंय. आता पाहुणी लागली कामाला.
Very good. कुमारिका पण निघाल्या चावडीसोबत. आता इथून पुढे सगळं वेळेवर व्हायला हवं.
मॅडम, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी घड्याळ लावूनच बसलोय बघा. हा.
सगळं ठरल्याप्रमाणे होते, तुम्ही निश्चित राहा. हा, चला फोन ठेवतो.
देवा, आज खरंच काही गडबड व्हायला नको. माझ्या बाबाची जयदीप जवळ जायची मोठी परीक्षा आहे.
राजमा, तू टेन्शन घेऊ नकोस.
हम्म, आज आर नाही तर पार. लवली, चल त्या सोमाला खटक्यावर बोट जागेवर पलटी करू. चल.
वय, चल चल.
अरे वा, तयार झालास? असा का बघतोयस?
तुमचं रूप बघायलोय.